दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात 7 जणांच्या टोळक्याकडून युवकाचा खून झाल्याची घटना पांडवलेण्याजवळ घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी साहिल राजन सिंग वय 20 राहणार संभाजी स्टेडियमच्या मागे अंबड सिडको, त्याचा मित्र राम बोराडे व सुरेश कसबे हे तिघेजण फिर्यादीचा मित्र राजेश सुदाम बोराडे वय 20 राहणार ज्ञानगंगा सोसायटी पांडवलेणी यांची वाट पाहत उभे होते. त्यावेळी आरोपी शौकत फरीद शेख वय 19 राहणार पांडवलेणी पायथा नाशिक, नौशाद हाजी सय्यद वय 19 राहणार सिन्नर, नसीब शेख उर्फ नफ्या, विजय सुनील माळेकर वय 19 राहणार पाथर्डी फाटा, रोहित चंद्रकांत पालवे वय 18 राहणार एकता सोसायटी मागे पांडवलेणी, नितीन विठ्ठल घुगे वय 19 राहणार नवले चाळ पाथर्डी फाटा यांच्यासह 2 विधिसंघर्षित बालक व त्यांचे इतर साथीदार व राजेश बोराडे यांच्यात दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झाले. हे भांडण सोडविण्याकरता राजेश बोराडे हा मध्ये पडला. त्याची कुरापत काढून आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून आरोपी शौकत शेख याने त्याच्याजवळील सुरा काढून इसको छोडो मत मार डालो अशी चिथावणी देऊन विजय माळेकर याला कर रे घाव असे सांगितले. त्यानंतर आरोपी माळेकर याने त्याच्या कमरेला असलेला सुरा काढून रामदास नारायण बोराडे वय 20 राहणार ढोमसेमळा अंबड यांच्या कमरेवर वार करून त्याला जीवे ठार मारले. तसेच आरोपी शौकत व रोहित पालवे यांनी त्यांच्याजवळ असलेल्या सुऱ्याने राजेश बोराडे याच्यावर वार करून त्याला वार करून गंभीर जखमी केले. इतर आरोपी नफ्या व नितीन घुगे यांनी त्यांच्याजवळ असलेल्या तलवारी जोराजोराने फिरवून नितीन घुगे याने तेथे उभ्या असलेल्या गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजवली. तसेच विधिसंघर्षित बालकाने त्याच्या हातात असलेली काचेची बाटली फिर्यादी साहिल सिंग यांच्या डोक्यावर मारली. तसेच नौशाद व अन्य विधिसंघर्षित बालकांनी राजेश बोराडे व इतरांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून रामदास बोराडे याला जीवे ठार मारले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात 5 जणांसह 2 विधिसंघर्षित बालक व त्यांच्या इतर साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर करीत आहेत. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी प्रशांत निरंतर, नाशिक.